नमस्कार मित्रांनो, path Purava चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, ग्रामपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खर्च हा होत असतो, परंतु सर्वसामान्य नागरिकांना कोणत्याही प्रकारची खबर नसते की सदरचा खर्च कसा झाला किंवा सदरचा खर्च होत असताना कोणकोणत्या लेवलला प्रशासकीय मान्यता घेतल्या असतील किंवा ग्रामसभेच्या मान्यता घेतल्या असतील किंवा मासिक सभेमध्ये ठराव केले असतील, नेमकं केलं काय आणि खर्च झाला तरी कसा. मुळात खर्च हा होत असतो, परंतु कोणतीही विकास कामं ही गावामध्ये दिसत नाहीत. तर हा नेमका प्रकार काय आहे आणि कोणताही जर खर्च करायचा असेल तर नेमकी कोणती प्रक्रिया फॉलो करावी लागते, म्हणजे कोणती प्रक्रिया ही करूनच हा खर्च करावा लागतो, कोणाची मान्यता घ्यावी लागते, या सर्व गोष्टींची तपशीलवार माहिती या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण घेणार आहोत. तर कोणताही उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, तसेच बेल आयकॉन सुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजेच चॅनलवरती येणारे सर्व नवनवीन अपडेट्स तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती पहिले बघायला मिळतील. मित्रांनो, मागे स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंय grampanchayat बांधकाम खर्च मान्यता आणि परवानगी. तर या ठिकाणी पहिलं बघूया की grampanchayat हद्दीमध्ये कोणतेही बांधकाम किंवा बांधकामाच्या दुरुस्तीचे काम केव्हाही सुरू करता येत नाही. आपल्या परिसरातील ग्रामपंचायतीत जर बांधकाम सुरू असेल तर अशा बांधकामासाठी विविध मान्यता घ्याव्या लागतात. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची बाब, या ठिकाणी कोणताही बांधकाम करायचं असेल, काय करायचं असेल तर असं केव्हाही उठसूट सुरू करता येत नाही. परंतु आपल्याकडे सध्या प्रकार असाच चाललेला असतो की grampanchayat मनाला वाटेल तेव्हा कसाही कोणताही कसाही खर्च करत असते, तर तसं करता येत नाही. त्यासाठी विविध मान्यता या घ्याव्या लागतात आणि या मान्यता त्यांनी घेतल्या आहेत की नाही हे तुम्हाला क्रॉस चेक करायचं आहे. सुरुवातीला त्या कोणत्या मान्यता घ्याव्या लागतात किंवा कशी प्रक्रिया करावी लागते हे तुम्हाला माहिती असणे गरजेचं आहे आणि त्याच गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. जर मान्यता घेतलेल्या नसतील तर ते बांधकाम नियमबाह्य असेल व सदस्य सरपंच यांना अनपेक्षित लाभ देणारी कृती असण्याचा संभव असेल असे मत मांडता येईल. मित्रांनो, कोणतीही परवानगी न घेता जर अवाढव्य खर्च तुमची grampanchayat करत असेल तर ते बांधकाम त्यांच्या लाभासाठी लाभासाठी म्हणजे झोलझपाटे करून पैसे लुटण्यासाठी असेल असा समज हा आपण करू शकतो. मित्रांनो, माहिती उद्योग ऊर्जा व कामगार विभाग दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंधराच्या शासन निर्णयान्वये लेखासंहिता नियम एकावन्न तरतुदीमध्ये जर तुम्ही पाहिलात तर या ठिकाणी खर्चाची रक्कम बघा, या ठिकाणी मी एक चार्ट आखलेला आहे, त्याच्यामध्ये खर्चाची रक्कम आणि खर्चासाठी कशा प्रकारची प्रक्रिया अवलंबवायची आहे ते या ठिकाणी मी लिहिलेलं आहे. मित्रांनो, पाच हजार पर्यंत जर खर्च ग्रामपंचायतीला करायचा असेल तर त्यासाठी तुम्ही बघाल तर प्रक्रिया करताना रुपये पाच हजार पर्यंतच्या किमतीच्या वस्तू निविदा दरपत्रके न मागवता थेट जागेवर खरेदी करण्याची मुभा देण्यात आलेली आहे. परंतु अशा वस्तूंची एकूण खरेदीची एकूण साहित्य त्या त्या आर्थिक वर्षात रुपये पन्नास हजार पेक्षा जास्त नसावी. तर मित्रांनो, ग्रामपंचायतीला पाच हजार पर्यंतची खर्च करण्याची मुभा देण्यात आलेली आहे. परंतु हा पाच पाच हजार रुपयाचा खर्च जर तुम्ही बघितला तर एका आर्थिक वर्षामध्ये म्हणजे एका वर्षामध्ये पन्नास हजारपेक्षा जास्त खर्च त्यांनी करायचा नाहीये, नाहीतर पाच पाच हजार करून पाच लाख रुपये ग्रामपंचायतीमध्ये काढून टाकतील तर ते तसं जमणार नाही. हा खर्च पन्नास हजारच्या वर गेला नाही पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे तो बघा, पाच हजार पासून ते तीन लाख पर्यंत. बघा, दरपत्रकाच्या आधारे खरेदी या ठिकाणी पाच हजार पेक्षा जास्त व तीन लाख पर्यंत करू शकतो. म्हणजे मार्केटमधून दरपत्रके मागवणे, तीन दरपत्रके मागवायचे आहेत, त्याचा तुलनात्मक तक्ता तयार करायचा आणि त्याच्यामधून ज्याचं कोटेशन किंवा ज्याचा दर कमी असेल, वस्तू चांगली असेल आणि दर कमी असेल तर या ठिकाणी ते खरेदी करायचं आहे. याला मार्केटमधून दरपत्रके मागवण्याचा जो प्रक्रिया आहे तो म्हणत असतात. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये जेव्हा असा खर्च होत असतो, या ठिकाणी तुम्ही म्हणाल तर एखाद्या ठिकाणी कम्प्युटर खरेदी केले जातात, अशा प्रकारची खरेदी करताना दरपत्रके मागवले जातात. तर हे दरपत्रके प्रॉपर मागवलेले आहेत की नाही याची तुम्ही माहिती अधिकारामध्ये माहिती घेऊ शकता. त्याच्यानंतर पुढचा जो विषय आहे तो या ठिकाणी तुम्ही बघाल तर तीन लाखपेक्षा जास्त रुपये जर खर्च करायचे असतील तर ज्या निविदांचे अंदाजित मूल्य तीन लाखांपेक्षा जास्त आहे अशा सर्व निविदा ई निविदा पद्धतीने काढाव्यात. या ठिकाणी ई टेंडरिंग करावे लागतं. ई निविदा पद्धतीने ही तीन लाख वरच्या खरेदीसाठी वापरावी लागते. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या खरेदीची प्रक्रिया तुमच्या ग्रामपंचायतमध्ये होते की नाही तुम्ही क्रॉस चेक करू शकता. मित्रांनो, सदरचा खर्च करण्यासाठी तांत्रिक मान्यता या ठिकाणी कशा घ्यायला लागतात बघा. या ठिकाणी नंबर एक बघा, पंचायत समितीचा कनिष्ठ अभियंता. जर बांधकामाचा विषय असेल तर पंचायत समितीचा कनिष्ठ अभियंता पंचवीस हजार पर्यंत मान्यता देऊ शकतो बांधकामाला. त्याच्यानंतर पंचायत समितीचा शाखा अभियंता पन्नास हजार पर्यंत मान्यता देऊ शकतो. त्याच्यानंतर तीन नंबर उपअभियंता पाच लाखापर्यंत मान्यता देऊ शकतो. त्याच्यानंतर पुढे जाऊन तुम्ही बघाल तर कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद पंचवीस लाखापर्यंत मान्यता देतात. त्याच्यानंतर अधीक्षक अभियंता जिल्हा परिषद पंचवीस लाखापेक्षा अधिक रक्कम रुपयेपर्यंत मान्यता देतात. प्रशासकीय मान्यता सरपंच दहा हजार पर्यंत grampanchayat मासिक मीटिंगमध्ये बैठक घेऊन आणि सर्वांना सांगून ठराव करून मान्यता घेऊ शकतात. त्याच्यानंतर ग्रा ग्रामपंचायतीला पाच लाख रुपयेपर्यंतचा खर्च मान्य करण्याची अधिकार दिलेले आहे. त्याच्यामध्ये ग्रामसभेमध्ये पाच लाख वरील रकमेला प्रशासकीय मान्यता देण्याचा अधिकार आहे. या ठिकाणी मासिक मीटिंगमध्ये पाच लाख रुपयेपर्यंतचा प्रस्ताव ते करू शकता. त्याच्यानंतर पाच लाखवरील जर रक्कम असेल तर ते ग्रामसभेला अधिकार दिलेले आहे. त्याच्यानंतर अटी बघा, सदर कामे grampanchayat अधिकार क्षेत्रातील आतील असावीत. त्यानंतर सदर कामे आर्थिक संकल्पीय तरतुदी अंतर्गत असावीत. शासनाने या संबंधात कोणता आदेश दिला असेल असल्यास ते अनुसरण्यात येईल. या ठिकाणी सर्व शासनाच्या नियम अटी शर्तींना अधीन राहून ही कामं करावी लागतात. अशा या कामांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काळाबाजार, भ्रष्टाचार आणि झोलझपाटे होत असतात आणि grampanchayat मार्फत होणाऱ्या विकास कामांत गैरव्यवहार झाल्यास खालील स्तरावर मुद्देनिहाय व कागदोपत्री पुराव्यानिशी तक्रार दाखल करता येईल. सुरुवातीला ग्रामपंचायतीवरती जो अंकुश असतो तो म्हणजे पंचायत समितीचा, म्हणूनच पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्याकडे तुम्ही लेखी तक्रार देऊ शकता. त्यांनी जर काही केलं नाही तर त्याच्यापुढे जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी grampanchayat विभाग यांच्याकडे पुढच्या स्तरावरती तुम्ही तक्रार करू शकता. त्याच्यानंतर ग्राम विकास विभाग मंत्रालय, ग्राम विकास मंत्री यांच्याकडे तुम्ही तक्रार दाखल करू शकता. आणि त्याच्यानंतर पुढे तुम्ही जाऊन जर आर्थिक गैरव्यवहार झाला असेल तर आर्थिक गैरव्यवहार झाला असल्यास फौजदारी कारवाई सुद्धा करता येईल. पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही आर्थिक गुन्ह्याची माहिती देऊ शकता किंवा गुन्हा दाखल करण्यासाठी तक्रार देऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला आमची व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.